नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण न भिजवता न वाटता जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे पापड करणार आहोत. हे पापड करायला खूप सोपे आहेत. एक वेळेस करून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. शिवाय हे पापड सावलीमध्येच वाळतात, याला उन्हाची गरज नाही. हे पापड छान कढईभर फुलतात, अजिबातही तेलकट होत नाहीत, मस्त हलके कुरकुरीत असे होतात. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पापड करण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण रेग्युलर चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ घ्यायचं आहे. फक्त हे पीठ बारीक असलं पाहिजे. पीठ जर थोडंसं जाडसर असेल तर रव्याच्या चाळणीने चाळून घ्या. आता यामध्ये आपण दोन कप तांदळाचं पीठ घालणार आहोत. हे रेशनच्या तांदळाचंच पीठ इथे मी घेतलं आहे. तर आता ही दोन्ही पीठे व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये पिठाच्या सव्वा पट पाणी घालायचं आहे. म्हणजे चार कप आपलं पीठ आहे तर पाच कप आपण इथे पाणी घालणार आहोत. पाणी मोजूनच घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण जर बिघडलं तर मग आपले सगळे पापडच बिघडतात. त्यामुळे चार कप पिठासाठी इथे पाच कप पाणी घातलं आहे. आता हे पाणी गरम करून घेऊया. तर बघा आता आपलं पाणी मस्त असं गरम झालं आहे. याला छान अशी उकळी आली आहे. तर आता यामध्ये एक चमचा बडीसोप घातली आहे, एक चमचा जिरे आणि दोन चमचे मीठ. वाळवण्याच्या पदार्थामध्ये मीठ कमीच घालायचं आहे, नाहीतर ते पापड खारट होतात. तर इथे मी दोन चमचे मीठ घातलं आहे, दोन चमचे पापड खार, एक छोटा चमचा हिंग आणि पाव वाटी तीळ. इथे मी दोन चमचे हिरव्या मिरच्याचा ठेचा करून घेतला आहे. कच्च्याच हिरव्या मिरच्या मी मिक्सरला फिरवून घेतल्या. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी काढायची. तर बघा आपल्या पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने उकळी आली की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि जे आपण पीठ घेतलं आहे ते सगळं पीठ यामध्ये टाकून द्यायचं. आता पीठ व्यवस्थित मिक्स करण्यासाठी लाटण्याचा वापर करायचा, म्हणजे पिठामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. आणि अशा पद्धतीने लाटण्याने हे पीठ घेरायचं आहे. तर बघा सगळं पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. पीठ मिक्स करून घेतल्यानंतर लाटण्याला लागलेलं सगळं पीठ काढून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून स्लो फ्लेमवर पंधरा मिनिटे या पिठाला वाफ काढायची आहे. तर बघा एकदम मंद आचेवर पंधरा मिनिटे या पिठाला मी वाफ काढून घेतली. तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं शिजलेलं आहे. बघा पीठ शिजलं की याचा रंगसुद्धा बदलतो, शिवाय मस्त असा घमघमाट याचा इथे येतो. आणि पीठ शिजलं की नाही हे पाहण्यासाठी एक पिठाची गोळी करून बघायची. त्याची गोळी होत आहे आणि पीठ हाताला चिकटत नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित असं शिजलं आहे. आता इथे एक मी पॉलिथिनची पिशवी घेतली आहे.
आणि आता शिजवलेलं जे पीठ आहे त्या पिशवीमध्ये घालायचं. एक वेळेस सगळं पीठ पिशवीमध्ये बसत नाही, त्यामुळे दोन बॅचमध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्हाला जर पॉलिथिनच्या पिशवीमध्ये पीठ नसेल मळायचं तर एखादा सुती कपडा ओला करून घ्या आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ मळू शकता. तर बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळून घेतलं की काय होतं, पापड कडेने कुठेही चिरत नाहीत, फाटत नाहीत. तर लाटण्याने अशा पद्धतीने साधारण एखाद मिनिट हे पीठ आपण मळून घेऊया. अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं की पीठ मस्त मऊसूत होते आणि पापडसुद्धा करायला खूप सोपे जातात. तर बघा, एखाद मिनिट हे पीठ मळल्यानंतर मस्त मऊसूत आणि लवचिक असं हे पीठ झालं आहे. आता पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा पोळपाटावरती अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा. हे पापड करताना आपण कुठेही एक थेंबभरसुद्धा तेलाचा वापर करणार नाही आहोत. तेलाचा वापर जर केला तर पापड वर्षभरासाठी आपण स्टोअर करतो, त्यामुळे त्याला एक प्रकारचा वास येत असतो. त्यामुळे तेल न लावताच हे पापड करायचे आहेत. आपलं पीठ व्यवस्थित शिजलं ना की पीठ कुठेही हाताला चिकटत नाही. अशा पद्धतीने रोल करून घेतला की याच्या लाट्या कट करायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठे जसे हवे तसे तुम्ही हे पापड करू शकता. लाट्या तयार करून घेतल्या की एका भांड्यामध्ये टाकायच्या आणि भांड्याचं झाकण बंद करायचं. म्हणजे पीठ जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत पापड करायला खूप सोपे जातात. आता हे पापड मी या पुरीच्या मशीनवरती करणार आहे. त्यासाठी इथे मी प्लास्टिकचे दोन तुकडे घेतले आहेत. एक तुकडा खाली ठेवायचा, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आणि ही मशीन प्रेस करायची. बघा, खूपच सहज आणि सोप्या पद्धतीने मस्त पातळ असे पापड तयार होतात. या प्लास्टिकच्या पेपरला आपण कुठेही तेल वगैरे लावलं नाही तरीही हे पापड प्लास्टिकला चिकटत नाही. बघा, पीठ व्यवस्थित शिजलं ना की पीठ कशालाही अजिबात चिकटत नाही. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पापड भराभर करून घ्यायचे, परंतु जे पापडाचं पीठ आहे ना ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते थंड झालं नाही पाहिजे. पीठ जर थंड झालं तर पापड करायला थोडेसे जड जातात. पापड होतात परंतु थोडेसे करायला जड जातात आणि गरमागरम पिठाचे पापड अगदी सहज आणि पटापट तयार होतात. तर बघा, अशाच पद्धतीने सगळे पापड आपल्याला करून घ्यायचे. पापड वाळवण्यासाठी ती मी प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतला, त्यालासुद्धा एकही थेंब तेल वगैरे काहीही लावायचं नाही आणि <clears throat> अशा पद्धतीने सगळे पापड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी पटापट हे पापड प्लास्टिकच्या पेपरचे निघत आहेत, कुठेही चिकटत वगैरे काहीच नाही. पुरीची मशीन जर तुमच्याकडे असेल ना तर पापड करायला खूप सोपे जातात आणि अगदी पटापट असे होतात. तर अशाच पद्धतीने सगळे पापड आपण करून घेणार आहोत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये जवळपास नव्वद ते पंच्याण्णव एवढे पापड तयार होतात. हे पापड आपल्याला सावलीमध्ये फॅनखालीच सुकवायचे आहेत आणि नंतर एका टोपलीमध्ये भरून दुसऱ्या दिवशी थोडा वेळासाठी उन्हात ठेवायचे. पापड जर एकदम कडकडीत उन्हामध्ये ठेवले ना तर मग त्या पापडाचे तुकडे पडतात. त्यामुळे पापड सावलीमध्येच वाळवून घ्या आणि नंतर एका टोपलीमध्ये भरून दुसऱ्या दिवशी थोडा वेळ उन्हामध्ये ठेवा.
तर बघा, अशा पद्धतीने एक दिवस फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी टोपलीमध्ये थोडा वेळ उन्हामध्ये पापड मी ठेवले होते. बघा किती मस्त असे पापड तयार झाले आहेत. मस्त छान पातळ असे पापड झाले आहेत, कुठेही तुटले वगैरे काहीच नाही. अशा पद्धतीने हे पापड करून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. पापड तळण्यासाठी तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी कढईभर फुलला आहे. हे पापड छान तिप्पट चौपट फुलतात, अजिबातही तेलकट होत नाही. तुम्ही इथे बघू शकता खूपच मस्त हलके कुरकुरीत असे पापड होतात, चवीलासुद्धा खूपच छान लागतात. बघा कुठेही पापड अजिबातही तेलकट झालेला नाही आणि कच्च्या पापडापेक्षा छान तिप्पट चौपट हा पापड फुललेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.